एव्हरीवन, तर आज आम्ही मिरच्या आणल्यात आणि मिरच्या आता आम्ही आमच्या इथं साफ करायला घेतले, तोडते म्हणजे.
आपला मीठ आहे जारा, याला जारा पाहिजे.
सगळ्या मिरच्या चिरायला पूर्ण एक तास जाईल. तर इथं आता हिंग, मीठ आणि हळद आपण आता मिक्स करते पूर्ण. मीठ आम्ही जाडा घेतला आहे. आता आपण मिक्स करते पूर्ण मिरच्या आणि नंतर आम्ही आता सुकत लावू. मिरची आता पूर्ण आमची सुकली आहेत आणि आता नेक्स्ट आता आम्ही पापड बनवायची तयारी केली आमची. आता रात्र आली सध्या. आईने मीठ टाकलं आहे आणि काली मिरी, पापड खर आणि हिंग.
बटाटा तुझे मग आता नको घेऊ, थांब. दे इकडं. काय घेऊ? इथं नाही घेऊ.
झाला ते मोठा.
काय झालं मोठा आहे?
नको म्हणजे आई कसा वाटतो
थांब.
काही नको लागू. तुला शेवया नाही टाकायची. काम करूया, सुकं ठेवून मला हातात
तू कधी गोष्ट
जरासं ठेवू.
नाही, टाक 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 सगळं टाक.
दे. बस बस बस, नको, बस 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 बस, त्रास झाला.
थांब, हिंगे जरा जरासं जरासं.
किती गरम आहे?
नॉर्मल. हे बघ हा.
नाही, गरम आहे.
असू दे, हे गरम तर गरम थोडंसं.
काय?
एकदम नाही गरम.
नाही, एकदम गरम नाही म्हणजे.
तेल देऊ त्याला.
ते सध्या नाही. उंड करीन तर तेल तिथली काढून ठेवा. तिलचा टोप जे गो.
देते करा गरम करायला ते.
काय?
तेल गरम करायला.
मग काय? का उंड ठेवायला?
मग कशाला? हिंग टाकायला पाहिजे त्याच्यात.
अजून टाकला नाही.
नको ने. हम्म.
लोक किती वाजता करक उंड मला लागतील ते. करक मरशील ना तवरा कुटाला जवळ.
हम्म.
नरम मल्ला तर नाही जमाचा. जे टोप जे टिलचा मोठा जे टिलचा टोप.
येते कंचा घे. काय ठेवू?
त्या ठेव. ते मग पुन्हा तेलांमध्ये ना आधी दुसरं आया करू दे, सगळं मलू देस.
ठेव त्याच्यात.
त्याला तेलाच हात लावायला लागेल टोपाला. टाक पाणी जरासं जे.
बस बस.
पाणी जरा जास्त नाही टाकू बाबा, बस.
वासाल ते मस्त.
असं ते
हम्म. टाकू पाणी.
नको.
अजून होतील का दोन तीन तरी? अ
त्याच्यात एक कुंड्याचा पीठ ठेवला आपण, होतीन ते तर करायचं.
तो नंतर लागल ना पुण्याला लाटाला.
लाटायला लागेल तो लागला अर्धा चांगला तर झोपून ते शेवया ना बरं.
ताटला तरी कसं.
मग तसंच
बस सध्या तरी जास्त.
थालीचा काय थालीचा करूया काय नाही. वर यामध्ये वर काढताय
बस कटा टाकू
नाही टाकते मग मी घेईन लागेल त्या.
टाकू अजून.
नको सध्या टाकू. कमी काला मिरी दिसतंय काय कापतस तू बघ.
हां दिसते. बरं पन्नास ग्राम कमी होईल का?
ते कमी नरम झाला का कुटाला नाही रे गं पका समजला.
हम्म.
लवकर उठा पटकन, दहाला सुरुवात करायला पाहिजे, नऊला.
तेल देऊ तेल
काही नको खायला
जरासं घे
बस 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 देते टोपा टोपा लावते दे
तेल.
ठेंब टाक जे ढाका आता काय तरी जापर खूप बोलते नाटक.
हम्म. हम्म.
तुझा.
हात दुखता नाही कुठून कुठून आहे.
आता दुःख या नाही म्हणजे तेच या करा आता बरोबर बंद नाही मोठंच राहू दे, एकदम बारीक बारीक नको ते.
हम्म. काली मिरी मस्त दिसते नाही? काली मिरी टाकली ती मस्त दिसते बघ.
आता नाही सुकलं ना तर मस्त वाटत.
हो.
जाता उतरा या ना सारखा करा जा. न्याला काय नेला मी सगळा काय नेलाय सगळा म्हणे.
हं?
खाऊ नका हो ना ते काय थांबला त्याशी.
बरोबर चालतो.
जत्रा कपालच होती बरोबर आहे.
हम्म.
याला आता पालून ठेवीन ना तर त्या मग करू ठेवली हो लाटा समजला.
हम्म.
हा.
यांचा का तांदूळ टप्पांवरचा
ठीक आहे.
हा समजला.
हम्म. आता काली मिरी बघ मस्त दिसते पापडांची.
मग आता दिसेल ऊस.
पाणी आहे बघ त्याच्यात, त्यांना नको ठेवू.
काय
ताटम पाणी आहे बघ जरासं थेंब थेंब.
पाणी नाही द्या, तेल आहे.
तेल आहे.
पाणी नाही तेल आहे. बस आवरलं.
मस्त.
असा नाही जमा जमाना मला पाट पोली
पट चौकोनची चौकोन आलाय.
हं? हो बापा बरं.
काय नाही जमग.
तू काय बोलतो गुद्द गुद्द करताय.
नाही जमव नीट.
जमले तर मग मी काय एकटी आया करू.
करते थांब प्रयत्न.
लाट सावकाश आहे. त्यांका मोठा आहे कलिंगडाचं दोन तीन फाडी घेऊन येतात.
हो. इतकंच झालं अजून? काही तितकंच झालं अजून.
हं? हा सांगत आहे.
राहू दे मग पातळ.
हा
पातळ का जाड राहू दे.
एवढ्या नको, पातळ कापा जराशा, पक्क मोठे येते.
हम्म.
पातळ कापा जराशा. बघायला ना अंदा कसं होतं काय?
चाललोय बघायला. दे दोन चल.
दोन तीन नको, दोन बस. दोन दोन. पका तेल पका तापला का टाक.
हम्म.
हं.